फ्रेंड्स, तर फ्रेंड्स आज आपण इथे आपल्या पूर्ण शरीरावरचं फॅट कमी करण्यासाठी खूप सिंपल एक्सरसाइज पाहणार आहोत. तर मी तुम्हाला इथे आज सुरुवातीपासून वॉर्मअप पासूनच्या सगळ्या एक्सरसाइज दाखवणार आहे. तुम्हाला ह्या सगळ्या एक्सरसाइजचे वीस वीस वेळा असं काउंट करून फक्त तीन सेट मारायचे आहेत. मी तुम्हाला इथे फक्त टेन टेन काउंट करून दाखवत आहे. तुम्हाला फक्त लक्षात ठेवायचं आहे वीस वीस वेळा काउंट करून तीन सेट मारा. बघा तुम्हाला तुमच्या पूर्ण शरीरावर फॅट कमी होताना नक्की दिसणार आहे. आणि ह्या सगळ्या एक्सरसाइज नक्की करा, आठ दिवस कंटिन्यू करून बघा आणि मला नक्की रिझल्ट सांगा. तर मग चला इथे आपण सुरुवातीला वॉर्मअप करून घेणार आहोत. इथे आपल्याला दोन्ही हात शोल्डरवरती ठेवायचे आणि शोल्डरला रोटेट करायचे. One two three four five six, मी ते फास्ट करते, तुम्ही स्लो करायचं आहे. सेवन एट नाईन टेन, त्यानंतर रिव्हर्स टेन नाईन. जसं तुम्हाला तुमचं कॅपॅसिटी आहे तसं तुम्हाला त्याचा हळूहळू स्पीड वाढवायचा आहे प्रत्येक एक्सरसाइजचा. इथे तुम्हाला वॉर्मअपचे सगळ्या एक्सरसाइजचे दहा दहाचं काउंटिंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे हँड रोटेशन, दोन्ही हात इथे समोर ठेवायचे आहे. सुरुवातीला आपल्याला क्लॉकवाईज करायचं आहे, त्यानंतर anti clockwise. One two three four five six seven eight nine ten and relax. असं तुम्हाला पूर्ण हा एक सेट मारून घेतला. त्यानंतर इथे दोन्ही हात कमरेवरती आणि तुम्हाला इथे खालून आपल्याला हाफ सर्कल करायचा आहे. आपल्याला राईट साईडून वन, परत इथे डाव्या साईडून टू, पूर्ण वरती स्ट्रेट उभं राहायचं नाहीये. Four sorry three four five six seven eight nine ten, असं तुम्हाला पूर्ण दहा वेळा काउंट करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर रिलॅक्स. आणि त्यानंतर पूर्ण आपल्याला हिप रोटेशन करायचं आहे. One two three four five six seven eight nine ten and reverse. Ten nine eight seven six five four three two one and relax. त्यानंतर इथे नेक्स्ट तुम्हाला थोडासा भिंतीचा किंवा कसलाही तुम्ही सपोर्ट घ्या, थोडासा हात पकडायचा आहे आणि ते तुम्हाला उजवा हात उजवा पाय सॉरी वरती करायचा आहे पाठीमागे. One two three four five six seven eight nine ten. त्यानंतर इथे डावा पाय One two three four five six seven eight nine ten. त्यानंतर रिलॅक्स व्हायचं आहे. ह्या सगळ्या ज्या वॉर्मअपच्या एक्सरसाइज आहेत ना सुरुवातीच्या, ह्या तुम्हाला फक्त पाच मिनिटं करून घ्यायचे, त्यानंतर एक्सरसाइजला सुरुवात करायची आहे. त्यानंतर इथे आपण नेक्स्ट पाहणार आहोत. आपल्या दोन्ही पायांना आपल्याला ओपन करायचं आहे, टो टच करायचं आहे alternate. One two three four five six seven eight nine ten असं तुम्हाला ट्वेंटी काउंट करायचं आहे. त्या त्यानंतर इथे नेक्स्ट आपल्याला आपले दोन्ही हात सरळ ठेवायचे आहेत आणि ते आपल्याला फक्त वरती हात जॉईन करायचे आहेत. One two three four five six seven eight nine ten and relax. आता आपल्याला हात समोर आणि हात पाठीमागे stretch. One two three four five six seven eight nine ten and relax. त्यानंतर इथे आपण एक्सरसाइजला सुरुवात करणार आहोत. दोन्ही पायांमध्ये शोल्डर एवढा गॅप ठेवायचा आहे. दोन्ही हात इथे कमरेवरती आणि पाठीमागे जायचं, जेवढं होत आहे तेवढंच. इथे श्वास घेतला, श्वास सोडत खाली. One two three four five six seven eight nine ten असं तुम्हाला पूर्ण ट्वेंटी काउंट करायचं आहे. तीन सेट मारायचे आहेत. सुरुवातीला स्लो केलं तरीही चालेल. नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. दोन्ही हात सरळ ठेवायचे आणि फक्त पायवरती उचलायचं आहे, हात आपल्या थाईजवरती क्लॅप करायचे आहे. One two three four five six seven eight nine ten ten nine असं तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे. यामुळे यामुळे तुमच्या हाताची सुद्धा एक्सरसाइज होणार आहे, पोटावरचा फॅट कमी होणार आहे, पाठीमागे हिप्सवरचा, मांड्यांवरची चरबी सुद्धा कमी होणार आहे. नक्की करा. सुरुवातीला काउंटिंग कमी ठेवलं तरीही चालेल. हळूहळू तुम्हाला तुमच्या कॅपॅसिटी, तुमच्या शरीर तसं साथ देणार आहे तसं तुम्हाला काउंटिंग वाढवायचं आहे. त्यानंतर इथे नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. तिथे आपल्याला काय करायचं आहे, दोन्ही पायांमध्ये थोडंसं गॅप ठेवायचं आहे आणि ते तुम्हाला दोन्ही हात वरती ठेवायचे आहेत आणि तुम्हाला पाय वरती करायचं आहे आणि थोडासा पाय साईडला घेऊन जायचं आहे. One two three four five six seven eight nine ten. पाय थोडासा क्रॉसवरती उचलायचा आहे, पुन्हा हात वरती, थोडासा पाय पाठीमागे. One two three four five six seven eight nine ten and relax. असं तुम्हाला वीस वेळा काउंट करायचे आहे, तीन सेट मारायचे. त्यानंतर इथे नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. थोडंसं तुम्हाला भिंतीचा सपोर्ट घ्यायचा आहे, जे काही आहे तुम्हाला पकडायला असं व्यवस्थित सपोर्ट घ्या. त्यानंतर इथे तुम्हाला त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा उजवा पाय तुम्हाला वरती उचलायचा आहे आणि तुम्हाला उजवा हात सुद्धा वरती ठेवायचा आहे आणि तुम्हाला फक्त पाय पाठीमागे घेऊन जायचं आहे आणि one two three four five six seven eight nine ten असं तुम्हाला वीस वेळा काउंट करायचं आहे. त्यानंतर अपोजिट साईडला आपल्याला सेम त्याच व्हेरिएशनमध्ये करायचं आहे. पाय थोडासा पाठीमागे बोटांवरती ठेवायचा आहे. One two three four five six seven eight nine ten and relax. वीस वेळा काउंट करा, तीन सेट मारा. बघा जी काही तुमच्या पोटावरची कमरेवरची चरबी आहे ना ती नक्की कमी होणार आहे. त्यानंतर इथे नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आपल्याला काय करायचं आहे, आपल्या दोन्ही पायांमध्ये ना आपल्याला तीन फुटा एवढा गॅप ठेवायचा आहे. थोडेसे पाय क्रॉस ठेवायचे, पाय चांगले ओपन करायचे आहेत. जेवढं तुम्हाला शक्य आहे सुरुवातीला एवढं झालात बसलात खाली तरीही चालेल. थोडंसं खाली जायचं आणि ते हात वरती वन, पुन्हा हात खाली two three four five six seven eight nine ten. इथे श्वास घ्यायचा, श्वास घेतला, श्वास घेतला, हात वरती, श्वास सोडत हात खाली. असं तुम्हाला करायचं. यामुळे ना तुमचा पोट तर कमी होणारच आहे, पण तुमच्या मांड्यांवरची सुद्धा चरबी कमी होणार आहे. नक्की करा. ह्या सगळ्या ज्या एक्सरसाइज आहेत ना फक्त तुम्ही आठ दिवस करून बघा आणि रिझल्ट हा स्वतःच तुम्हाला दिसणार आहे. फ्रेंड्स, अशाच मी तुम्हाला एक्सरसाइजचे नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असते. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.